नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, रब्बी हंगामातील ई पीक पाहणीची जी पण तारीख आहे ती जाहीर झालेली असून हे रब्बी हंगामातील ई पीक पाहणी करण्यासाठी एक डिसेंबर ते पंधरा जानेवारीपर्यंत मुदत आहे. या कालावधीमध्ये आपण आपल्या शेतातील रब्बी हंगामासाठी पेरणी केलेली पिकांची सातबाऱ्यावरती पीक पेरा नोंद म्हणू शकता किंवा ई पीक पाहणी करणे कंपल्सरी केलेले आहे. ती ई पीक पाहणी करण्यासाठी आपण जर आपल्याकडे मोबाईलमध्ये जर e pik pahani ॲप नसेल तर प्ले स्टोअरवरती जाऊन आपण हे ॲप डाउनलोड करा आणि जर असेल e pik pahani ॲप आपल्याकडे तर आपण ते ॲप अपडेट करून घ्या, अपडेटला आलेलं असेल तर, आणि हे ॲप ओपन करा. ॲप ओपन केल्याच्या नंतर येथे महसूल विभाग निवडायचा आपला आणि या बाणावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर शेतकरी म्हणून लॉग इन करायचे. त्यानंतर मोबाईल नंबर आपला टाकायचा आणि पुढे जावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण जो मोबाईल नंबर टाकला आहे त्या मोबाईल नंबरवरती जितके पण खातेदार रजिस्टर असतील त्यांची नावे आपल्याला इथे पाहायला मिळतील. त्यापैकी आपल्याला ज्या खातेदाराची पीक पेरा नोंदणी किंवा ई पीक पाहणी करायची आहे तो खातेदार निवडायचा आणि त्यांचा चार अंकी संकेतांक टाकायचा. संकेतांक लक्षात नसेल तर येथे संकेतांक विसरलात या ऑप्शनवरती क्लिक करून संकेतांक आपल्याला पाहायला मिळेल, तो येथे टाकून घ्यायचा आणि या बाणावरती क्लिक करायचे. त्यानंतर हे अशा प्रकारे आपल्या पुढे ॲप ओपन होईल. यामध्ये पीक माहिती नोंदवावर क्लिक करून येथे खाते क्रमांक, गट क्रमांक आणि हंगाम निवडायचा. हंगाम आपल्याला रब्बी निवडायचा आहे. त्यानंतर पिकाचा वर्ग, पिकाचा वर्ग जसं की निर्भळ पीक असेल, मिश्र पीक असेल. निर्भळ पीक म्हणजे म्हणजे फक्त ते एकच पीक आणि मिश्र पीक म्हणजे आंतरपीक, बहुपीक आहे, आंतरपीक आहे. तर रब्बी हंगामामध्ये शक्यतो निर्भळ पीकच बरेचसे शेतकरी पेरणी करत असतात. त्यामुळे आपल्या जमिनीत ज्या जशा पण पद्धतीने पिकाची पेरणी केलेली आहे त्या प्रकारे आपण हा पिकाचा वर्ग निवडायचा. मी निर्भळ पीक निवडलेला आहे. निर्भळ पीक आणि निर्भळ पीक निवडण्याच्या नंतर निर्भळ पिकाचा प्रकार हा एक ऑप्शन येईल. यामध्ये पीक किंवा फळबाग असे दोन पर्याय आपल्याला समोर दिसतील, तर त्या दोनपैकी आपल्याला पीक या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली आपल्याला पिकांची जे पण पीक आहे त्याचे नाव निवडायचं आणि आपल्या एकूण क्षेत्रापैकी किती क्षेत्रावरती निवडलेल्या पिकाची पेरणी केलेली आहे तेवढं क्षेत्र आपल्याला हेक्टरमध्ये टाकायचं आहे. हेक्टर म्हणजे एक हेक्टर म्हणजे अडीच एकर, अशा प्रकारे हेक्टरमध्ये आपल्याला हे क्षेत्र टाकायचं आहे. त्यानंतर जलसिंचनाचे साधने, कोरडवाहू असेल तर अजलसिंचित कोरडवाहू, बोरवेल असेल, विहीर असेल तर अशा प्रकारे आपल्याला ऑप्शन दिसतील, त्या प्रकारे आपण हे साधने निवडायचे आहेत. त्यानंतर आपण निवडलेले पीकचा लागवडीचा म्हणजे पेरणी केलेला दिनांक येथे टाकायचा आहे.
आणि येथे आपण पाहणी करत असलेल्या पिकाची किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी जर नोंदणी करायची असेल तर येथील हो या ऑप्शनवरती टिक करायचं आणि जर आपल्याला आपल्या पिकाची किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची नसेल तर मग नाहीवरती क्लिक करायचं आणि पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात घ्या की ही माहिती भरत असताना आपण पेरणी केलेला दिनांक असेल किंवा जलसिंचनाची साधने असतील, ही माहिती भरत असताना ही माहिती आणि आपल्या पीक विम्या भरत असताना दिलेली माहिती ही शंभर टक्के मॅच होणे गरजेचे आहे. आपल्याला अशा प्रकारे हा ऑप्शन दिसेल. तर हे आहे आता नवीनच या रब्बी हंगामासाठी नियम काढलेला आहे, म्हणजे इथून पुढे आता कंपल्सरी असंच राहणार आहे. आपल्या <clears throat> जमिनीचा जो पण नकाशा आहे गट क्रमांकाचा, तो नकाशा इथे अपलोड करण्यात आलेला आहे या सर्व्हरवरती ई पीक पाहणीचे. तर हा जो आपण गट क्रमांक निवडलेला, मी एकशे अकरा निवडलेला, माझा एकशे अकरा गट क्रमांक आहे, तर तो हा लाल रेषेच्या मध्ये आहे. त्यामुळे मी जर या गट क्रमांकामध्ये उभा जर असेल तरच मोबाईलमधनं माझा फोटो कॅप्चर होईल पिकाचा. जर मी एकशे चौतीसमध्ये उभा असेल तर होऊ शकणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे जर आपलं समजा आपण आपल्या गट क्रमांकामध्ये उभे आहोत तरीही आपल्याला दुसरीकडेच दाखवत असेल तर एक वेळेस मोबाईल फ्लाईट मोडवर टाकायचा आणि परत फ्लाईट मोड बंद करायची आणि येथे अद्ययावत करावर क्लिक करायचं, म्हणजे लोकेशन ॲक्युरेट येते. त्यानंतर येथे पुढे जावरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपल्याला छायाचित्र दोनचा ऑप्शन येईल. त्या दोन फोटो आपल्याला काढायचे आहेत आणि अशा प्रकारे अक्षांश, रेखांश, जी जी पी एस अचूकता अशा प्रकारे दिसेल. दोन फोटो काढल्याच्या नंतर येथे या हिरव्या बाणावरती क्लिक करायचे. त्यानंतर अशा प्रकारे येथे सर्व काढलेले फोटो आणि एक वेळेस ही माहिती वाचून घ्यायची, भरलेली पूर्ण बरोबर आहे की नाही, नंतरच पुढेवरती क्लिक करायचं आहे. आपला खाते क्रमांक तपासायचा, गट क्रमांक तपासायचा. त्यानंतर आपलं या खाते क्रमांकाचं निवडलेल्या गट क्रमांकामध्ये एकूण क्षेत्र हे एक हेक्टर होतं आणि त्यामधील आपण संबंधित जे पण पीक पाहणी केलेली आहे निर्बळ पिकाची, ज्वारीची केलेली आहे आणि ते ज्वारीचं लावलेलं जे क्षेत्र आहे ते आपलं फक्त झिरो पॉईंट तीन हेक्टर आहे. ही पूर्ण माहिती पाहायची आणि मग नंतर येथे या बॉक्समध्ये क्लिक करून पुढेवरती क्लिक करायचं आहे. जसं आपण पुढेवर क्लिक करू लगेच आपल्याला असा मेसेज येईल, पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. येथे ठीक व आहे यावरती क्लिक करायचं. आपली पीक पाहणी पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारे आपण आपल्या जमिनीत जितकेही पिकं लावलेले असतील त्या एका एका पिकाची करून आपण पूर्ण पीक पाहणी आणि पीक पेरा नोंदणी करू शकता. यामध्ये आपण नंतर येथे ऑप्शनमध्ये येथे आल्याच्या नंतर पिकांची माहिती पहा यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपण जेवढे पीक पाहणी केलेली आहे, जी पिके निवडलेली आहेत ती सर्व माहिती आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यापैकी जर आपल्याला वाटलं की ही माहिती चुकलेली आहे तर ती माहिती आपण अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये दुरुस्त करू शकता. अठ्ठेचाळीस तास झाल्याच्या नंतर आपल्याला ही माहिती आपल्या मोबाईलवरून दुरुस्त करता येत नाही, त्यामुळे अठ्ठेचाळीस तासाच्या आतच जरी माहिती चुकली तर दुरुस्त करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे आपण रब्बी हंगामासाठी घर बसल्या ई पीक पाहणी करू शकता. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या इतरही शेतकरी बंधूंना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. त्यांना माहिती नसेल तर त्यांनाही माहिती होऊन जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच शेती संबंधित नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.